The Maharashtra State Election Commission has imposed a ban on depositing Ladki Bahin uh, scheme funds.
State Election Commission of महाराष्ट्राने आत्ता लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ना, ते ॲडव्हान्स पेमेंट कुठेतरी थांबवायला सांगितलंय, कारण इलेक्शन आहे. इलेक्शनच्या आधी सांगितलं की हे पैसे ॲडव्हान्स देऊ नका.
लाडकी बहीण योजनेचा लाभ अग्रिम स्वरूपामध्ये देण्यास निवडणूक आयोगानं मज्जाव केलेला आहे.
का सांगितलंय असं? कारण मतदाता इन्फ्लुएन्स होऊ शकतो, थोडासा सॉफ्ट कॉर्नर तयार होऊ शकतो अकाउंटला पैसे बघून. आता ह्याच्यामध्ये बरोबर केलंय का नाही केलं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, पण ह्यालाच म्हणतात the ethical bribe paradox. ऑफिसेसमध्ये बऱ्याचदा असंच होतं की अप्रेझल तुमचं पुढच्या महिन्यामध्ये, पूर्ण अकरा बारा महिने झाले तुमच्यावरती ना कुणी ॲप्रिसिएशन केलंय ना तुम्हाला काही बोनस दिलाय, काहीच तुमच्यावरती कुणी खर्च केलेला नाही. पण जसं अप्रेझल आता येणारच आहे, तुम्हाला अप्रेझलमध्ये गुंडाळण्यासाठी एक महिना आधी कुठेतरी डिनरला तुमचा बॉस तुम्हाला घेऊन जातो किंवा बोलून थोडंसं गोडगोड गोडगोड काहीतरी बोलतो आणि आशावादी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो. मी बरेचसे असे लीडर्स बघितलेत जे ॲक्च्युअली मनात ॲप्रिसिएशन कर्मचाऱ्यांबद्दल नाहीये, पण उगाच दाखवायचं म्हणून कुठेतरी पार्टीलाच घेऊन जाणार आणि एक महिन्याआधी मोठ्या मोठ्या गप्पा करणार. आणि ह्याने काय होतं, कर्मचारीला तात्पुरतं बरं वाटतं, अप्रेझलमध्ये इनफॅक्ट त्याला कुठेतरी गुंडाळलं जातं आणि एक महिना आधी जे केलेलं असतं इथिकल ब्राईब, त्याच्यामुळे तो काही बोलू शकत नाही आणि परत एक वर्षासाठी त्याला स्थगिती, मी असं म्हणेल की स्टे आणला जातो आणि मग एक वर्षाने परत अशाच काही टॅक्टिक्स वापरल्या जातात. लीडर्सकडनं बऱ्याचदा असं होतं आणि तुमच्या ऑफिसेसमध्ये असं काही होतं का जरा मला कमेंटमध्ये सांगा.